विनाकारण शिवीगाळ करत अंगावर धावून जात लाकडी काठ्या हातात घेऊन हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथल्या सदाशिव पट्टणकुडे यांना मारहाणीचा प्रकार घडला. या प्रकरणी पोपट चौगुले यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. वडिलांना मारहाण केल्याच्या कारणावरून शुभम पट्टणकुडे याच्यासह चौघांनी दहशत माजवत घरात घुसून तोडफोड केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्यात. हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथं राहणारे सदाशिव पट्टणकुडे आणि पोपट चौगुले हे मित्र आहेत. गुरुवारी रात्री पट्टणकुडे हे चौगुले यांच्या कारखान्यात पट्टीपाना मागण्यासाठी गेले होते. त्यावेळी चौगुले यांनी पट्टणकुडे यांना अर्वाच्य शिवीगाळ करत अंगावर धावून जात ढकलून काठीनं मारहाण केली. त्यामध्ये पट्टणकुडे जखमी झाले. या प्रकरणी पट्टणकुडे यांच्या फिर्यादीनुसार चौगुले यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तर वडिलांना मारहाण केल्याच्या कारणावरून शुभम पट्टणकुडे यानं 3 मित्रांसह लाकडी दांडके, काचेच्या बाटल्या, दगड आणि धारदार हत्यारं घेऊन चौगुले यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. दहशत माजवत या चौघांनी चौगुले यांना शिवीगाळ करत दुचाकी, घराच्या खिडक्या आणि दरवाजाची तोडफोड केली. या प्रकरणी कबनूरमधील कुलदीप चौगुले यांच्या फिर्यादीनुसार शुभम पट्टणकुडे याच्यासह चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.